रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अलीकडेच उघडकीस आलेल्या तिहेरी खून प्रकरणानं जिल्हा हादरला. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार दुर्वास पाटील याच्यासह तिघा साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तिथून पुढे तपासाची चक्र आणखी फिरले तर धक्कादायक गोष्टी समोर आल्या. रत्नागिरी तालुक्यातील वाटद खंडाळा येथे सव्वीस वर्षीय भक्ती मयेकर हिचा गळा आवळून खून करण्यात आला. सायली बारमधील वरच्या रूममध्ये केबलने हत्या केल्याचे तपासात स्पष्ट झालंय. याआधी बारमध्ये काम करणाऱ्या सीताराम कीर याला तो भक्तीशी फोनवर बोलतो या संशयातून आरोपी दुर्वास पाटीलने बेदम मारहाण केली होती. गंभीर दुखापतीनंतर घरी पाठवल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची माहिती अठ्ठावीस वर्षीय राकेश जंगम याला होती. सत्य उघड होऊ नये म्हणून त्याचाही खून करून मृतदेह आंबा घाटात फेकण्यात आला. राकेश बेपत्ता झाल्याची तक्रार गेल्या वर्षीच जयगड पोलिसात दाखल झाली होती. रत्नागिरीत उघडकीस आलेल्या प्रकरणात दुर्वास पाटील या तरुणाने सलग तीन खून केल्याचं समोर आलंय. सुरुवातीला सायली बारमध्ये काम करणाऱ्या सीताराम किरला मारहाण करून ठार करण्यात आलं. त्यानंतर या घटनेबद्दल माहिती असलेल्या राकेश जंगम याचा खून करून मृतदेह आंबा घाटात फेकण्यात आला होता. अखेरीस प्रेमसंबंधातून गरोदर झालेल्या भक्ती मयेकर हिचाही सोळा ऑगस्ट रोजी गळा आवळून खून करून तिचा मृतदेह आंबा घाटात टाकण्यात आला. या तिन्ही खुनांमागे मुख्य आरोपी दुर्वास पाटील असून त्याला मदत करणारे साथीदार आणि त्याचा वडील दर्शन पाटील यांच्या विरोधात पोलिसांनी तपास सुरू केला. तपासाचा धागा सायली बारपर्यंत पोहोचला आहे. दोन खून याच ठिकाणी झाल्यानं राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार सील केला. सील करण्यात आलेल्या बारमधूनच मृतक भक्ती मयेकर हिचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. या मोबाईलमधील कॉल डिटेल्स आणि चॅटिंग पोलिसांसाठी महत्त्वाचे पुरावे ठरू शकतात. सीडीआर तपासून आरोपींच्या संपर्क जाळ्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणातील आणखी धक्कादायक बाब म्हणजे दुर्वास पाटीलचा वडील दर्शन पाटील याचाही यात हात असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. सायली बार तोच चालवत असल्यानं आणि काही जुन्या गुन्ह्यांशी त्याचा संबंध असल्याची माहिती प्राथमिक स्वरूपात पोलिसांना मिळाली आहे. त्यामुळे दर्शन पाटीललाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. या धाग्यांवर पोलीस काटेकोर तपास करतायत. भक्तीच्या खुनानंतर पोलीस तपासात आणखी दोन खून प्रकरणे उघड झाली. सीताराम कीर या तरुणाला झालेली मारहाण आणि त्यानंतरचा मृत्यू, सोबत राकेश जंगम या तरुणाचा आंबा घाटात टाकलेला मृतदेह, या दोन्ही घटनांमध्ये दुर्वास पाटीलचा सहभाग कॉमन असल्याचं समोर आलंय. यामुळे आरोपींवर आधीपासूनच गंभीर आरोपांची मालिका जमा झाली आहे. तपासात मिळालेल्या माहितीनुसार भक्ती मयेकर ही गरोदर होती आणि लग्नाचा तगादा लावत होती. या गोष्टींमुळे अडचणीत आलेल्या दुर्वासने साथीदारांच्या मदतीने तिचा गळा आवळून खून केला.
पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह साखरपाजवळील आंबा घाटात टाकण्यात आला. या घटनेनं जिल्ह्यामध्ये संतापाची लाट पसरली आहे. गुरुवारी सकाळी भक्ती मयेकर हिचा मोबाईल हस्तगत करण्यात आला. रत्नागिरी शहर पोलिसांनी ही कामगिरी बजावली आहे. या मोबाईलच्या डाटामधून आणखी काही हाती लागतंय का यासाठी आता प्रयत्न पोलीस करत आहेत. वाटत खंडाळा येथे भक्ती मयेकर हिला सायली देशी बारमध्ये वायरने गळा आवळून मारल्याचे उघडकीस आल्यानंतर वेगवेगळे खुलासे झाले होते आणि त्यासोबतच अन्य दोन खुनांचाही उलगडा झालाय. त्याच ठिकाणी सीताराम वीर याला मारहाण केल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. या प्रकरणी दुर्वास पाटीलसह चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी गुरुवारी घटनास्थळी भेट देऊन पाहणी सुद्धा केली आहे. या पाहणी दरम्यान बारमधूनच मयत भक्ती मयेकर हिचा मोबाईल हस्तगत करण्यात आला. भक्ती मयेकरचा मोबाईल पोलिसांच्या हाती लागल्यामुळे या गुन्ह्यातील अनेक गोष्टी उघडकीस येण्याची शक्यता आहे. मोबाईलमधील तिचे दुर्वास सोबतचे झालेले कॉल डिटेल्स, चॅटिंग तसेच सीताराम वीर तिच्याशी फोनवर अश्लील बोलत असल्याचे पुरावे पोलिसांच्या हाती लागण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून पोलीस भक्ती मयेकर हिच्या मोबाईलचे सी डी आर तपासणार आहेत. मोबाईल हा एकमेव असा पुरावा आहे की ज्या पुराव्यामुळे भक्तीच्या मृत्यूचं अख्खं कोडं उलगडू शकतं. नेमकं यामध्ये दुर्वास पाटील आणि त्याचा बाप हे दोघं सूत्रधार आहेत की अन्यही काही लोकांचा यामध्ये हात आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. मृत्यू होण्या अगोदर सर्वात मोठा पुरावा भक्ती आपला मोबाईलच मागे सोडून गेली होती अशा चर्चा आता त्या परिसरामध्ये होऊ लागल्यात. यात एक तर कळलं की प्रेमात पडलेली भक्ती हा नराधम दुर्वासचा चेहरा ओळखू शकली नाही. भक्तीचा भाऊ वारंवार सांगत होता की तो मुलगा तुझ्यासाठी योग्य नाहीये, पण भक्तीनं ऐकलं नाही. दोघंही एकत्र येण्याचं कारण सोशल मीडिया होती. पाच सहा वर्षांपूर्वी फेसबुकवरचं हे प्रेम आज तिच्या हत्येमध्ये बदललंय आणि त्यामुळे भक्ती या जगातून निघून गेली. पण जाता जाता तिचा मोबाईल हाच एकमेव पुरावा ठरलेला आहे. मुळात दुर्वास पाटीलला भक्तीसोबत कधी लग्न करायचंच नव्हतं. दुर्वाससाठी भक्ती ही फक्त टाइमपास होती, पण भक्तीसाठी दुर्वास हे तिचं खरं प्रेम होतं. गरोदर राहिलेल्या भक्तीला आता काही केलं तरी लग्नासाठी नकार देणं दुर्वासला शक्य होणार नव्हतं आणि त्यामुळे तिला संपवणं एवढं एकमेवच कारण जे होतं ते दुर्वासकडे शिल्लक होतं. एवढंच नाही तर दुर्वासने भक्तीची हत्या केल्यानंतर लागोलाग लगेच आईने निवडलेल्या मुलीसोबत टिळा सुद्धा करून घेतला. हा नराधम दुर्वास पाटील याच्या सगळ्या या षडयंत्रामागे दुर्वासचा बाप सुद्धा सहभागी असल्याचं प्राथमिक तपासात समोर येत आहे. त्यामुळे दुर्वास पाटील सारखे असे कितीतरी नराधम तुमच्या आजूबाजूला फिरत असतील.
प्रेमाचं अगोदर जाळं टाकतात, मी तुला आयुष्य आरामात ठेवेल, खुशीत ठेवेल असं सांगतात. मुलींना त्यांच्या आई वडिलांपासून दूर करतात. आई वडील मुलीला मुलाला समजवण्याचा प्रयत्नही करत असतात, पण म्हणतात ना, प्रेम आंधळं असतं. पण हे आंधळं प्रेम काही कामाचं नाही जे उद्या तुमचा जीव घेऊन जाईल. दुर्वास पाटील सारखे असे किती नराधम तुमच्या आजूबाजूला असतील हे मुलींनो तुम्ही पाहिलं पाहिजे. तुम्ही या सगळ्या तिन्ही हत्याकांडांकडे कसं बघता? जे लोकलचे लोक आहेत त्यांनी सांगा, या सायली बारमध्ये आणखी नेमकं कोणकोणते कारनामे चालतात आणि एवढे कारनामे जर इथे चालत होते तर पोलिसांनी यावरती आधीच छापामारी का केली नाही? हे असे अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नांवरती बोलणं गरजेचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भक्तीच्या मृत्यूचं कोडं सुटेल की आणखी अवघड होत जाईल? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.